माण तालुक्यातील पुरातन किल्ले महिमानगड व बाजारपेठेचे ऐतिहासिक वैभव परत यावे, किल्ल्याची डागडुजी व्हावी आणि किल्ले महिमानगडला शासनाकडून पर्यटन स्थळाचा क वर्ग दर्जा मिळावा अशी मागणी महिमानगड ग्रामस्थांकडून करण्यात येते. यावेळी विद्यमान उपसरपंच विजय चव्हाण, माजी सरपंच गोरख मदने, पोलीस पाटील संदीप धडांबे, नंदकुमार कुचेकर, जयवंत गोसावी, राजेंद्र चव्हाण आणि अमोल एकळ यांच्यासह महिमानगडकर ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ते काय म्हणाले पाहूया सविस्तर.
पूर्वी पार असं आमच्या आज्या पंजापासून बघत आलेलो आहे की आमच्या किल्ल्याचं बाहेरनं लोक लांब नाशी बघण्यासाठी किल्ल्यावर येते ती, परंतु तिथं पडझड झालेली आहे आता सध्या जरा जास्त. आमच्या ग्रामस्थांचं असं म्हणणं येतं की थोडंफार रस्त्याची जर सुधारणा झाल्यावर मारुतीचं एक मंदिर आहे, दुसरं एक मंदिर आहे, तालमी बी ते बारवं बिरवं आहे, त्याच्यामध्ये बरंचच बघण्यासारखं काय आहे किल्ल्यावर, परंतु त्याच्यात कुणी आतापर्यंत लक्ष घातलेलं नाही. आता आमची अशी इच्छा आहे की थोडंफार कुठंतरी या किल्ल्याची सुधारणा झाली तर कुठं विशाळगड म्हणा, पन्हाळगड म्हणा, असे प्रत्येक गावात इथं आमच्या शेजारी काय वर्धनगड आहे तिकडं.
माझ्या डोळ्यादेखत बरेच लोक दररोज येतात, शनिवार रविवार तर जास्तच येतात. पुणे, मुंबई इकडून भरपूर पर्यटक येतात आणि मी स्वतः काही जणांची सोय करतो. एक 5-6 महिन्यापूर्वी तुमच्या मुंबईचे मित्राचे सगळे लेडीज लोक आले होते, 30 लेडीज लोक वर जाऊन राहिलेले, त्यांची सोय सगळी केलेली मी. पण काय थोड्या बऱ्याच तशा अडचणी येतात, तर त्या अडचणी दूर आहेत, शासनाने यात लक्ष घालावं एवढंच माझं सांगणं.
हा महिमागड तसं बघितलं तर याचा इतिहास फार जुना आहे. हा यादवकालीन आहे. हा राजा भोजच्या काळातील किल्ला बांधलेला आहे. ज्यावेळेस शिवाजी महाराज एक 30 ते 35च्या वयात असताना ते नॉर्मल आजारी होते, त्याकाळेस ते अजिंक्यतारा हवा पालटायला आलेले होते. त्यावेळेस ते महिमानगडला भेट देणार होते, पण काही त्यांची प्रकृती खालावली, त्यामुळे ते तिथूनच रिटर्न गेलेत. तर ह्या जो इतिहासकालीनचे हे सगळे पुरावे आहेत महिमानगडकडं, तरी आता शासनाच्या मार्फत आपली जी डागडुजी आहे, किल्ल्याला रस्ता नाही, लाईट नाही, की बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की इथली लोकसंख्या हळूहळू कमी होती या, ती शासनानं ह्याला निधी उपलब्ध करून देऊन महिमानगड हे तीर्थक्षेत्र जसं आहे तसं क वर्गाचं ह्याची मागणी आमची आहे सगळ्या ग्रामस्थाच्या वतीनं. आणि त्याच्यामार्फत ह्याच्यातून सर्वांगीण विकास झाला तर लोकांचं राहणीमान उंचावल. इथं जे असणारं सगळ्या डोंगर भागात राहणारं मेंढपाळ वगैरे आहेत, सर्व समाज एकत्रित येऊन ह्याचं चांगला एक मोठं वसाहत होऊन निर्माण होऊ शकते आणि इथून रोजंदारीवर सगळ्यांनाच व्यवसाय मिळू शकतो.
महिमानगड हा किल्ला पर्यटन दृष्टीने विकसित व्हावा यासाठी सन्माननीय सातारचे जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. आणि हा महिमानगडचा किल्ला जो आहे त्याला फार इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हा किल्ला आहे. तर या किल्ल्यासाठी लाईटची व्यवस्था, पाणी, रस्ता हे सर्व मिळावं यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. लवकरच याला निधी मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
परंतु रस्ता नसल्यामुळे आता लोक बाहेर इथून गेलेले आहेत. तेव्हा ती लोकांची इच्छा सुद्धा भरपूर आहे की आपल्या डोंगराला रस्ता व्हावा. डोंगरावर हनुमंत मंदिर आहे, जिवंत पाण्याचा टाका आहे. आज काय काय लोक पाण्यासाठी अजूनपर्यंत तिथं टाक्याला जाऊन पाणी तिथून घेऊन खाली येतात. तेव्हा मारुतीचं मंदिर आहे, आणखीन एखादं मंदिर आम्हाला वाटतंय की रस्ता हो झाल्यानंतर पर्यटन स्थळ व्हावं चांगलं, आणखीन एखादं मंदिर कुठलं बी आम्ही तिथं बांधू शकतो आणि शासनाकडून मदत मिळवून मिळावी आणि शासनाने आम्हाला रस्ता करून द्यावा व पर्यटन स्थळ बाकी ठिकाण जसं आहे तसंच जर आमच्या डोंगरावर जर झालं तर बाहेरून येणारे भरपूर लोक ह्या ठिकाणी येतील, रहदारीचा रस्ता वाढेल. बाहेर गेलेले आमची लोक राहण्यासाठी ते व्यापार विपार करणार ते सुद्धा लोक इथे येऊन घरं बांधून परत हाय असं आमची पेठ नवीन पद्धतीने तयार होईल आणि लोकसंख्या वाढेल. त्यानंतर बाहेर गेलेले सर्व लोक इथे येऊन पर्यटन स्थळाला रोज दुपार संध्याकाळ जाऊन भेटतील. झाडे बिडे आम्ही लावू, पाण्याची तर व्यवस्था करू.